सुप्रीम कोर्टाने डीजे साऊंडबाबत मर्यादा घालून ठेवली आहे. अनेक वेळा डीजे साऊंडमुळे नागरिकांना त्रास होत असतो आणि आता सध्या सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यामध्ये डीजे साऊंडचा सर्रास वापर करण्यात येतो आणि याला कुठेतरी काळा बसावा यासाठी आमगाव पोलीस स्टेशन पुढाकार घेत आमगाव तालुक्यातील एकशे दोन गणेश उत्सव मंडळांना पोलीस पटेलच्या मार्फत बोलणी करत त्यांच्याशी संवाद साधत डीजे डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत एकसष्ट गणेश उत्सव मंडळांनी त्यांच्या या उपक्रमाला होकार दिला असून आज आमगाव पोलीस स्टेशन अंतर्गत या एकसष्ट गणेश उत्सव मंडळांचा प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आला. आणि या गणेश उत्सव मंडळामध्ये डीजेसाठी लागणारा पैसा वाचणार असून या पैशातून परिसरात आणि गावात होतकरू गरजू नागरिक आणि विद्यार्थ्यांना हा पैसा खर्च करण्यात येणार आहे. हा उपक्रम राबवण्यासाठी आमगाव पोलीस स्टेशन निरीक्षक तिरुपती राणे यांनी मोलाचे योगदान दिले.
नवयुग गणेश मंडळ ठाणा ठाण्याच्या गणेश मंडळाच्या आज खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे आणि आज इथं पोलीस स्टेशनला आम्ही आज आलेलो आहोत आणि रा ना राणेसाहेबांनी जो नियोजन केलेला आहे, तर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे गणेश मंडळावरती, तो विश्वास आम्ही कायम ठेवणार आहोत. आणि जो पारंपरिक नृत्य असतात, पारंपरिक वाद्य असतात, त्याच पद्धतीने आम्ही गणेश विसर्जनाचं विसर्जन करणार आहोत. आणि जो पैसा गोळा होतो, जो गावामधून आपण पैसा गोळा करतो, तो पैसा डी जेच्या फुकट अशा बाबती वापरामध्ये न घालवता आम्ही सामाजिक कार्यामध्ये तो पैसा लावणार आहोत.
नवयुवक गणेश उत्सव मंडळ ठाण्याच्या वतीने यावर्षी गणेश विसर्जन हे पारंपरिक पद्धतीने करण्याचे मंडळाने ठरवलेले आहे. आणि जो उरलेली जी निधी आहे, जो डीजेवर आपण ऐंशी हजार, नब्बे हजार, एक लाख रुपये जो खर्च करतो, तो एक लाख रुपये खर्च समाजामध्ये विल्हेवाट करायचं. त्यासाठी मंडळाने जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना शाल श्रीफळ देणे, ब्लड कॅम्प, त्याच्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, तसेच शालेय विद्यार्थी कॉन्व्हेंटवालेपासून तर अंगणवाडीमध्ये जे विद्यार्थी राहतात, जे माझ्या गावामध्ये शे शंभरच्या वर आहेत, त्यांना बस्ता देणे, विधवा महिलांना साड्या देणे, हे उपक्रम राबवणार आहेत.
माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया जिल्हा डॉ डॉल्बी मुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नाचा भाग म्हणून पोलीस स्टेशन आमगाव यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील गणेशोत्सव मंडळांना डॉल्बीचा वापर टाळण्याकरिता आवाहन केले होते. या आवाहनाला सर्व मंडळांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतील एकूण एकशे दोन गणपतीपैकी एकसष्ट गणपती मंडळांनी डॉल्बीचा वापर करण्याचं टाळलेलं आहे आणि पारंपरिक वाद्यामध्ये ते गणेश उत्सवाचा कार्यक्रम आणि मिरवणूक पार पाडणार आहेत.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.